नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकनाथ पाटील सरांच्या तात्यांचा ठोकळा या पुस्तकातील महत्त्वाचे समाजसुधारक पाहणार आहोत. त्याचबरोबर त्यांच्याविषयीची अत्यंत महत्त्वाची माहितीही पाहणार आहोत. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, मुंबईचे शिल्पकार म्हणून कोणास ओळखले जाते? तर मुंबईचे शिल्पकार म्हणून जगन्नाथ उर्फ नाना शंकरशेठ यांना ओळखले जाते. आता नाना शंकरशेठ यांचा जन्म दहा फेब्रुवारी अठराशे तीनला मुंबई या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांचं मूळ गाव आहे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड. त्याचबरोबर त्यांचं मूळ आडनाव आहे मुरकुटे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, लॉर्ड एल्फिन्स्टन यांच्या सहकार्याने अठराशे चोवीसमध्ये नाना शंकरशेठ यांनी कोणत्या सोसायटीची स्थापना केली? तर लॉर्ड एल्फिन्स्टन यांच्या सहकार्याने अठराशे चोवीसमध्ये नाना शंकरशेठ यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली होती. त्या आता लॉर्ड एल्फिन्स्टन यांनी अठराशे बावीस साली शिक्षण प्रसारासाठी हिंद शाळा व शाळा पुस्तक मंडळी स्थापन केलेली होती. त्यानंतर त्याचे अठराशे चोवीसमध्ये बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशनमध्ये रूपांतर झालेले आहे. प्रश्न क्रमांक तीन, जनतेचे दुःखे सनदशीर मार्गाने सरकारपुढे मांडण्यासाठी दादाभाई नौरोजी व भाऊ दाजी लाड यांच्या सहकार्याने नाना शंकरशेठ यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? तर जनतेची जी दुःख आहेत ती सनदशीर मार्गाने सरकारपुढे मांडण्यासाठी दादाभाई नौरोजी आणि भाऊ दाजी लाड यांच्या सहकार्याने नाना शंकरशेठ यांनी बॉम्बे असोसिएशन अठराशे बावन्नला स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक चार, अठराशे बत्तीसमध्ये दर्पण हे मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणी सुरू केले? तर अठराशे बत्तीसमध्ये दर्पण हे मराठी भाषेतील साप्ताहिक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेले आहे. त्याचबरोबर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दिग्दर्शन हे मासिकही सुरू केलेले होते. सहा जानेवारी हा जांभेकरांचा जन्मदिन पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करतो. प्रश्न क्रमांक पाच, ब्रिटिश सरकारने राव बहादूर ही पदवी कोणास दिली? तर ब्रिटिश सरकारने राव बहादूर ही पदवी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना दिलेली होती. आता दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानवधर्म सभेची स्थापना अठराशे चव्वेचाळीसमध्ये सुरत या ठिकाणी केलेली होती. त्याचबरोबर परमहंस संपे परमहंस सभेची स्थापना अठराशे एकोणपन्नासमध्ये मुंबई या ठिकाणी केलेली होती. यावरही तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात.
प्रश्न क्रमांक सहा, मराठी भाषेचे पाणिनी किंवा मराठी भाषेचे व्या व्याकरणाचे पाणिनी म्हणून कोणास ओळखले जाते? तर मराठी भाषेचे पाणिनी, मराठी व्याकरणाचे पाणिनी म्हणून दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सात, प्रभाकर हे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? तर प्रभाकर हे साप्ताहिक भाऊ महाजन म्हणजेच गोविंद विठ्ठल कुंटे यांनी सुरू केलेले होते. यांचा जन्म झालेला आहे कुलाबा जिल्ह्यातील पेण येथे. त्याचबरोबर धूमकेतू व ज्ञानदर्शन या नियतकालिकांचे त्यांनी संपादनही केलेले आहे. जांभेकरांचे दर्पण, दिग्दर्शनमध्ये ते प्रथम लेखन करत होते. कोण? तर भाऊ महाजन. त्यांना त्यांचं पूर्ण नाव आहे गोविंद विठ्ठल कुंटे. प्रश्न क्रमांक आठ, ब्रिटिश सरकारने जस्टिस ऑफ पीस व बा राव बहादूर, इथं राव बहादूर येणार, राव बहादूर. तर ब्रिटिश सरकारने जस्टिस ऑफ पीस व राव बहादूर या पदव्या कोणास दिलेल्या होत्या? तर या दिलेल्या होत्या गोपाळ हरी देशमुख यांना. भाऊ महाजन यांच्या प्रभाकर या साप्ताहिकात गोपाळ हरी देशमुख यांनी शतपत्रे लिहिलेली आहेत. यावर तुम्हाला बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे. प्रश्न क्रमांक नऊ, लोकहितवादी असे कोणत्या समाजसुधारकाला संबोधले जाते? तर गोपाळ हरी देशमुख यांना आपण लोकहितवादी असेही म्हणतो. सर्वांगीण सुधारण्याचे आद्य प्रवर्तक असेही त्यांना म्हटले जाते. त्यांनी एकूण छत्तीस ग्रंथ लिहिलेले आहेत. त्याचबरोबर लोकहितवादी हे मासिकही त्यांनी सुरू केलेले होते. प्रश्न क्रमांक दहा, ग्रँट मेडिकलची स्थापना ग्रँट मेडिकल कॉलेजची स्थापना कोणी केली होती? तर ग्रँट मेडिकल कॉलेजची स्थापना भाऊ दाजी लाड म्हणजेच रामचंद्र विठ्ठल लाड यांनी सुरू केलेली होती. आता कुष्ठरोगावर त्यांनी गुणकारी औषध शोधल्यामुळे त्यांना धन्वंतरी असेही म्हटले जाते. त्याचबरोबर गिरनार पर्वतातील रुद्रदामनच्या शिलालेखावरून रुद्रदामन हा चेष्टनचा नातू आहे हे भाऊ दाजी लाड यांनी सिद्ध केलेले होते. प्रश्न क्रमांक अकरा, महात्मा ज्योतिराव फुले यांनी मुलींसाठीची पहिली शाळा कोठे सुरू केली होती? तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी मुलींसाठीची पहिली शाळा पुण्यात बुधवार पेठेतील भिडेवाड्यात सुरू केलेली होती एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला. त्याचबरोबर तीन जुलै अठराशे एक्कावन्नमध्ये बुधवार पेठेतील चिपळूणकरांच्या वाड्यात मुलींची दुसरी शाळा सुरू केली होती आणि सतरा सप्टेंबर अठराशे एक्कावन्नमध्ये रास्ता पेठेत मुलींची तिसरी शाळा सुरू केलेली होती. त्याच्यानंतर पंधरा मार्च अठराशे बावन्नला वेताळ पेठेत मुलींची शाळा सुरू केलेली होती. अशा प्रकारे महात्मा ज्योतिबा फुले यांचे शैक्षणिक कार्य आपणाला पाहायला मिळतं.
प्रश्न क्रमांक बारा, पुण्यातील गोखल्यांच्या बागेत महात्मा फुलेंनी पहिला विधवा पुनर्विवाह कधी घडवून आणला? तर पुण्याच्या पुण्यातील गोखल्यांच्या बागेत महात्मा फुलेंनी पहिला विधवा पुनर्विवाह अठराशे चौसष्टमध्ये घडवून आणला होता. प्रश्न क्रमांक तेरा, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना महात्मा फुलेंनी कधी केली? तर बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना महात्मा फुले यांनी अठराशे त्रेसष्टमध्ये केलेली होती. महात्मा फुलेंनी काशीबाई या विधवा भगिनीच्या यशवंत या मुलास दत्तक घेतलेले होते, कारण महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना अपत्य नव्हते, म्हणून त्यांनी काशीबाई या विधवा भगिनीच्या यशवंत नावाच्या मुलाला दत्तक घेतलेलं होतं. प्रश्न क्रमांक चौदा, अठराशे सत्याहत्तरमध्ये दीनबंधू हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? तर अठराशे सत्याहत्तरमध्ये दीनबंधू हे वृत्तपत्र महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेले होते. प्रश्न क्रमांक पंधरा, महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा केली? तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरला महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. त्याचबरोबर सार्वजनिक सत्यधर्म हा त्या निधनानंतर प्रकाशित झालेला त्यांचा ग्रंथ आहे. त्याचबरोबर गुलामगिरी हा एक त्यांचा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाच्या तत्वांबद्दल विवेचन केलेले आहे. आता सत्यशोधक समाजाचे जे ब्रीदवाक्य आहे ते आहे सर्व साक्षी सर्व साक्षी जगतपती त्यासी नकोच मध्यस्थी. प्रश्न क्रमांक सोळा, महात्मा फुले यांनी अठराशे त्र्याऐंशी साली आपल्या कोणत्या पुस्तकातून सर्वप्रथम गोरक्षणासाठी कायद्याची मागणी केली? तर महात्मा फुले यांनी अठराशे त्र्याऐंशी साली आपल्या शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकामधून गोरक्षणासाठी कायद्याची मागणी केलेली होती. आता महात्मा फुले यांची अन्य काही साहित्य संपदा आपण पाहूया. त्यामध्ये आहे तृतीय रत्न नाटक, हे त्यांचं अठराशे पंचावन्नला आलेलं होतं. त्याच्यानंतर सार्वजनिक सत्यधर्म हा गद्य त्यांचा ग्रंथ आहे अठराशे एक्क्याण्णव सालीचा. त्याच्यानंतर आहे छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्यावर त्यांनी पोवाडा लिहिलेला होता, तो अठराशे एकोणसत्तरमध्ये. या पोवाड्याद्वारे महात्मा फुलेंनी महाराजांना कुळवाडी भूषण अशी उपाधी दिलेली होती. त्याच्यानंतरचा त्यांचा पद्य पद्यात्मक असलेला ग्रंथ आहे ब्राह्मणांचे कसब, हा हा अठराशे एकोणसत्तरमध्ये त्यांनी लिहिलेला होता. त्याच्यानंतर आहे गुलामगिरी, हा गद्य म्हणजे म्हणजे गद्यामध्ये आहे, तो अठराशे त्र्याहत्तरमध्ये हा त्यांनी ग्रंथ लिहिलेला होता. हा जो गुलामगिरी ग्रंथ आहे तो गुलामांना दास्यत्वातून मुक्त करणाऱ्या अमेरिकन जनतेस त्यांनी समर्पित केलेला होता.
प्रश्न क्रमांक सतरा, अठराशे सत्तर साली पुणे येथे पहिली शिवजयंती कोणी साजरी केली होती? तर अठराशे सत्तर साली पुणे या ठिकाणी पहिली शिवजयंती ज्योतिराव महात्मा फुले यांनी सुरू केलेली होती. त्यानंतर लोकमान्य टिळकांनी अठराशे पंच्याण्णवपासून शिवजयंती उत्सवास राष्ट्रीय स्वरूप प्राप्त करून दिलेले आहे. प्रश्न क्रमांक अठरा, महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी कोणी दिली होती? तर महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी राव बहादूर विठ्ठलराव कृष्णाजी वंडेकर व नारायणराव लोखंडे यांनी अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशीला दिलेली आहे. महात्मा गांधी, आता महात्मा गांधींनी ज्योतिबांबद्दल काय म्हटलेलं आहे? तर ज्योतिबा हे खरे महात्मा होते. त्यानंतर ग्रामची हे तत्ववेत्ते आहेत, त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना सेंद्रिय बुद्धिमंत असे म्हटलेले आहे. पुढे आहेत बडोद्याचे सयाजीराव गायकवाड यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन असे म्हटलेले आहे. डॉक्टर धनंजय कीर यांनी फुलेंना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर असे म्हटलेले आहे. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हू वेअर the Shudras हा ग्रंथ महात्मा फुलेंना, इथं मुलींना झालेला आहे, इथं तुम्ही फुलेंना करा, महात्मा फुलेंना समर्पित केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस, दीनबंधू वृत्तपत्राचे संपादक कोण होते? तर दीनबंधू वृत्तपत्राचे संपादक होते कृष्णराव भालेकर. त्याच्यानंतरचा वीस, महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या सर्व शाळांमध्ये शिक्षिका म्हणून कोणी कार्य केले होते? तर महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या सर्व शाळांमध्ये शिक्षिका म्हणून कोणी कार्य केले तर श्रीमती फातिमा शेख यांनी केलेले आहे. यांनी महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांना आपल्या घरामध्ये राहण्यासाठी जागा दिलेली होती. प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्रातील तसेच भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका म्हणून कोणास ओळखले जाते? तर महाराष्ट्रातील तसेच भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व पहिल्या मुख्याध्यापिका म्हणून सावित्रीबाई फुले यांना ओळखले जाते. आता सावित्रीबाई फुले यांचं काही आपण हे साहित्य पाहूया. त्यामध्ये येतं बावनकशी, काव्य फुले, सुबोध रत्नाकर हे त्यांचे काही काव्यसंग्रह आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील स्त्री मुक्ती आंदोलनाच्या त्या पहिल्या अग्रणी म्हणून त्यांचा गौरव केलेला आहे. प्रश्न क्रमांक बावीस, तीन जानेवारी हा दिवस स्त्रीमुक्ती दिन म्हणून कोणाच्या जन्मदिनी साजरा केला जातो? तर सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनी तीन जानेवारी हा दिवस स्त्रीमुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक तेवीस, इसवी सन अठराशे सहासष्टमध्ये पुनर्विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना करून विधवांच्या समस्यांना वाचा कोणी फोडली? तर इसवी सन अठराशे सहासष्टमध्ये पुनर्विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना करून विधवांच्या समस्यांना वाचा फोडण्याचे कार्य विष्णुशास्त्री पंडित यांनी केलेले आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, अठराशे सत्तरमध्ये पुणे येथे सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? तर गणेश वासुदेव जोशी यांनाच आपण सार्वजनिक काका असे म्हणतो. यांनी अठराशे सत्तरमध्ये पुणे या ठिकाणी सार्वजनिक सभेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, यमुना पर्यटन या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर बाबा पदमनजी हे यमुना पर्यटन या कादंबरीचे लेखक आहेत. त्याचबरोबर त्यांनी अरुणोदय हे आत्मचरित्रही लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय फेलो कोण होते? तर मुंबई विद्यापीठाचे फर पहिले भारतीय फेलो आहेत न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक म्हणून कोणी काम पाहिले आहे? तर लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक म्हणून गोपाळ गणेश आगरकर यांनी काम पाहिलेले होते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, गोपाळ गणेश आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक कोणत्या दोन भाषात सुरू केले? तर मराठी आणि इंग्रजी या दोन भाषांमध्ये गोपाळ गणेशकर गणेश आगरकर यांनी सुधारक हे साप्ताहिक सुरू केलेले होते. आणि जे सुधारक साप्ताहिक आहे त्या मरा त्याचे मराठी आवृत्तीचे संपादक होते गोपाळ गणेश आगरकर, तर इंग्रजी आवृत्तीचे संपादक होते गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक एकोणतीस, शारदा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? तर शारदा सदन या संस्थेची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे. आता पंडिता रमाबाईंचं आणखीन काही कार्य पाहूया आपण. तर त्यांनी शारदा सदनची स्थापना मुंबई या ठिकाणी एक मे अठराशे एकोणनव्वदमध्ये केलेली होती. त्याच्यानंतर आर्य महिला समाज पुणे याची स्थापना एक मे अठराशे ब्याऐंशी साली केलेली होती. त्याच्यानंतर मुक्ती सदन केडगाव या ठिकाणी अठराशे एको अठराशे शहाण्णवमध्ये. त्याच्यानंतर रमाबाई असोसिएशन अठराशे सत्त्याऐंशी अमेरिकेतील बोस्टन शहरामध्ये. प्रश्न क्रमांक तीस, विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली होती? तर महर्षी विठ्ठल महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केलेली होती. आता या विधवा विवाहोत्तेजक मंडळ पुणे या ठिकाणी अठराशे त्र्याण्णवमध्ये स्थापन केलेले होते. त्याचबरोबर त्यांनी अनाथ बालिकाश्रम एक जानेवारी अठराशे नव्याण्णवला सुरू केलेले होते. त्याच्यानंतर महिला विद्यालय एकोणीसशे सातमध्ये हिंगणे या ठिकाणी आणि निष्काम कर्ममठ एकोणीसशे दहा साली. अशा प्रकारे त्यांचे सामाजिक कार्य आहे. त्याचबरोबर त्यांनी जे महिला विद्यापीठ सुरू केलेलं होतं तीन जून एकोणीसशे सोळा या विद्यापीठात सर विठ्ठलदास ठाकरजी या व्यक्तीने आपल्या मातोश्रीच्या स्मरणात पंधरा लाख रुपये देणगी दिलेली होती. त्यामुळे त्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नासपासून हे विद्यापीठ Shrimati Nathibai Damodar Thackersey S N D T महिला विद्यापीठ म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकतीस, भारतातील पहिल्या भार महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? तर भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, कोल्हापूर संस्थानात गोवध बंदी कायदा कोणी केला? तर कोल्हापूर संस्थानात गोवध बंदी कायदा राजर्षी शाहू छत्रपती शाहू महाराजांनी केलेला आहे. हा त्यांनी एकोणीसशे एकमध्ये कायदा केलेला होता. त्याचबरोबर अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे एक या काळात राजांच्या जीवनाला कलाटणी देणारे वेदोक्त प्रकरण घडलेले आहे. त्याचबरोबर राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी गंगाराम यमाजी कांबळे यास एकोणीसशे सोळामध्ये चहाचे दुकान उघडून दिलेले होते. भोगावती नदीवर धरण बांधून त्यांनी राधानगरी गावही वसवलेले आहे शाहू महाराजांनी. एकोणीसशे बारामध्ये त्यांनी खासबाग कुस्ती आखाड्याची स्थापना केलेली आहे. त्याचबरोबर तेराव्या अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय परिषदेत कानपूरच्या जनतेने त्यांना राजर्षी ही पदवी दिलेली आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना केव्हा केली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना चौदा जून एकोणीसशे अठ्ठावीस साली केलेली आहे. त्याचबरोबर पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीसला केलेली आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, लंडन येथील तिन्ही गोर गोलमेज परिषदांना अस्पृश्य बांधवांचे प्रतिनिधी म्हणून कोण उपस्थित होते? तर लंडन येथे झालेल्या तीन गोलमेज परिषदांना अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. प्रश्न क्रमांक पस्तीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेच्या कोणत्या समितीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती? तर मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून बा बाबासाहेब आंबेडकरांची निवड करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक छत्तीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल केव्हा तयार केले? अकरा एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीसला हिंदू कोड बिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेले होते.
प्रश्न क्रमांक सदतीस, महाराष्ट्र सरकारने चौदा एप्रिल हा दिवस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानदिनी म्हणून साजरा करण्याचा निर्णय केव्हा घेतला? तर आपण जो चौदा एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान दिन साजरा करतो, तर हा सुरू करण्याचा निर्णय भारत सरकारने चौदा एप्रिल दोन हजार सतरापासून केलेला आहे, त्यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीपासून. प्रश्न क्रमांक अडतीस, तीस एप्रिल हा दिवस ग्रामजयंती म्हणून कोणाच्या जन्मदिनी साजरा केला जातो? तर तीस एप्रिल हा ग्रामजयंती दिन म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जन्मदिनी साजरा केला जातो. आता राष्ट्रसंत ही पदवी तुकडोजी महाराजांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी दिलेली आहे. आता तुकडो तुकडोजी महाराजांचे काही ग्रंथ प्रमुख पाहूया. त्यामध्ये आहेत ग्रामगीता, आदेश रचना, सुविचार स्मरणी हे काही महत्त्वाचे ग्रंथ राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, पत्री हा पहिला देशभक्तीपर काव्यग्रंथ कोणी लिहिला? तर पत्री हा पहिला देशभक्तीपर काव्यग्रंथ साने गुरुजी, त्यांनाच पांडुरंग सदाशिव साने हे त्यांचं पूर्ण नाव आहे, त्यांनी लिहिलेलं आहे. आता साने गुरुजींचा आणखीन काही महत्त्वाचे जे ग्रंथ आहेत ते पाहूया. त्यामध्ये येते श्यामची आई हे पुस्तक त्यांचं प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर विद्यार्थी हे मासिक, काँग्रेस हे साप्ताहिक, साधना हे साप्ताहिक आणि खरा तो एकची धर्म ही त्यांची कविता जी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला हू वेअर the Shudras हा ग्रंथ कोणास समर्पित केला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हू वेअर the Shudras हा ग्रंथ महात्मा फुले यांना समर्पित केलेला होता. प्रश्न क्रमांक एकेचाळीस, राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे वीस साली डॉट डॉट येथे झालेल्या ब्राह्मणोत्तर सामाजिक परिषदेचे अध्यक्ष होते. तर एकोणीसशे वीस साली ब्राह्मणोत्तर सामाजिक परिषदेचे अध्यक्ष म्हणून राजर्षी शाहू महाराज हुबळी येथे झालेल्या सामाजिक परिषदेचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक बेचाळीस, जातीभेद व अस्पृश्यता निवारणासाठी इसवी सन एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये समता मंच कोणी स्थापन केला? तर इसवी सन एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये समता मंच महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केलेला आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कोणासाठी केली? तर अठराशे त्र्याहत्तरमध्ये ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना ब्राह्मणी वृत्तीच्या जुलमातून सामान्य माणसाच्या मुक्तीसाठी केलेली आहे.
प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदांमध्ये कशाची मागणी केली होती? तर गोलमेज परिषदांमध्ये आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाची स्थापना मागणी केलेली होती. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, सामाजिक क्रांतीचे जनक असे कोणास म्हटले जाते? तर महात्मा ज्योतिबा फुले यांना सामाजिक क्रांतीचे जनक म्हटले जाते. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या विचारांच्या प्रसारासाठी कोणत्या वृत्तपत्रांचा वापर केला? तर जनता पत्र व मूकनायक या वृत्तपत्रांमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या विचारांच्या प्रसारासाठी यांचा वापर केलेला होता. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, मानवी समता हे मासिक कोणी सुरू केले होते? तर मानवी समता हे मासिक महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी चालू केलेले. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी जानेवारी अठराशे नव्याण्णवमध्ये सुरू केलेल्या अनाथाश्रमचा उद्देश काय होता? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी जानेवारी अठराशे नव्याण्णवमध्ये अनाथाश्रम सुरू एक संस्था सुरू केलेली होती. त्याचा उद्देश होता विधवांना शिक्षण देणे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, राजर्षी शाहू महाराजांनी क्षात्रजगद्गुरू या पदावर सर्वप्रथम कोणाची नेमणूक केली होती? तर ते सदाशिव लक्ष्मण पाटील यांची नेमणूक राजर्षी शाहू महाराजांनी क्षात्रजगद्गुरू या पदावर केलेली होती. प्रश्न क्रमांक पन्नास, राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे अकरामध्ये कोणत्या समाजास आश्रय दिलेला होता? तर एकोणीसशे अकरामध्ये शाहू महाराजांनी सत्यशोधक समाजास आश्रय दिलेला होता. प्रश्न क्रमांक एकावन्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्य करण्यासाठी कोणता पक्ष स्थापन केला? तर सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करण्या करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन हा पक्ष स्थापन केलेला होता. प्रश्न क्रमांक एकावन्न, महात्मा फुले यांनी अठराशे पंचावन्न साली लिहिलेल्या तृतीय रत्न या नाटकाची मध्यवर्ती कल्पना कशावर आधारित आहे? तर महात्मा फुले यांनी अठराशे पंचावन्न साली तृतीय रत्न हे नाटक लिहिले होते आणि याची मध्यवर्ती कल्पना ब्राह्मणी मूर्तिपूजेवर आधारित होती. प्रश्न क्रमांक बावन्न, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर नारायण लोखंडे यांनी मुंबई कामगार संघाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, शाहू महाराजांचे वर्णन नवीन युगाच्या आगमनाची घोषणा करणारा अग्रदूत या शब्दात कोणी केलेले आहे? तर धनंजय कीर यांनी शाहू महाराजांचे वर्णन नवीन युगाच्या आगमनाची घोषणा करणारा अग्रदूत असे केलेले आहे.
प्रश्न क्रमांक चोपन्न, गोपाळ गणेश आगरकर हे पंडिता रमाबाई यांनी काढलेल्या कुठल्या संस्थेचे हितचिंतक होते? तर गोपाळ गणेश आगरकर हे पंडिता रमाबाईंनी सुरू केलेल्या शारदा सदन या संस्थेचे हितचिंतक होते. प्रश्न क्रमांक पंचावन्न, गोपाळ गणेश आगरकरांचा सुधारक हे साप्ताहिक काढण्यामागचा उद्देश काय होता? तर सुधारक हे साप्ताहिक सुरू करण्यामागचा उद्देश गोपाळ गणेश आगरकरांचा होता पाश्चिमात्य शिक्षणाचा स्वीकार करणे. प्रश्न क्रमांक छप्पन, महर्षी कर्वे यांनी एकवीस एप्रिल एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये स्थापन केलेला समता संघ कुठल्या संस्थेत पुढे अंतर्भूत झाला? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी एकवीस एप्रिल एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये समता संघ स्थापन केलेला होते आणि या संस्थेचे पुढे जाती निर्मूलन संस्थेत रूपांतर झालेले आहे. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, सर्व समाज सुधारकांच्या कार्यामागचा उद्देश काय होता? तर सर्व समाज सुधारकांच्या माग कार्यामागचा उद्देश होता मानवता धर्मानुसार नवसमाजाची उभारणी करणे. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, महात्मा फुले यांच्या सत्यशोधक समाजाने कशाविरुद्ध आवाज उठवला? तर महात्मा फुले यांच्या सत्यशोधक समाजाने सामाजिक गुलामगिरी विरुद्ध आवाज उठवलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, महात्मा फुले यांच्या शाळेतील चौदा वर्षाच्या मुक्ताई या मातंग समाजाच्या मुलीने लिहिलेला निबंध कशावर आधारित आहे? तर महात्मा फुले यांच्या शाळेतील चौदा वर्षाच्या मुक्ताई या मातंग समाजातील मुलीने धार्मिक स्तरावर निबंध लिहिलेला होता. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक साठ, मुंबई येथे स्वतःच्या राहत्या घरात मुलींची शाळा कोणी सुरू केली? तर जगन्नाथ शंकर सेठ यांनी आपल्या मुंबई येथील राहत्या घरात मुलींसाठी शाळा सुरू केलेली होती. तर धन्यवाद मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.